नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शालेय विद्यार्थ्यांवर संशोधन, कौशल्य, उद्यमशीलतेचे संस्कार करा, कुलगुरू डॉक्टर महानवर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या नवोपक्रम नवसंशोधन व सहचर्य विभागातर्फे प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या शिक्षकांकरता आयोजित उद्यम शाळा या दोन दिवसीय कार्यशाळेचं उद्घाटन शुक्रवारी विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते झाले. शालेय वयातच मुलांवर संशोधन, कौशल्य व उद्यमशीलतेचे संस्कार करावे, असं आवाहन कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केले. व्यासपीठावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, राष्ट्रीय शोध यात्रा अभियानाचे राष्ट्रीय समन्वयक चेतन पटेल, प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख, गट शिक्षण अधिकारी बापूराव जमादार, विद्यापीठाच्या इन्क्युबेशन सेंटरचे संचालक डॉक्टर विकास पाटील, कौशल्य विकास विभागाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर उपस्थित होते. या कार्यशाळेसाठी प्रिसिजन फाउंडेशन, सर फाउंडेशन, सेवावर्धिनी, स्वदेशी जागरण मंच, सविष्कार या संस्था सह आयोजक आहेत. एकूण दोन हजार शिक्षकांचा यामध्ये सहभाग आहे. यावेळी चेतन पाटील, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, उत्तर शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक विकास पाटील यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक तेजस्विनी कांबळे, प्राध्यापक श्रुतीभाऊ देवळे यांनी सूत्रसंचालन तर प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी आभार प्रदर्शन केले.